नमस्ते सर्वांना, जीव जय शिवराय. आपण वारुवाडी येथील आमच्या ह्या गरीब वस्तीतील धुणे भांडी काम करणाऱ्या मावशी सुनीताताई जाधव यांच्या घरी आहोत. आम्ही काही दिवसापूर्वी, चार पाच दिवसापूर्वी ह्या मावशींचं जे गाऱ्हाणं होतं, मावशींच्या काही ज्या समस्या होत्या त्या आपण फेसबुकच्या माध्यमातून सगळ्यांच्या समोर आणल्या होत्या, मदतीचं आव्हान केलं होतं. त्याचं त्याचं कारण असं होतं, इथले जे स्थानिक सगळा आमचा मित्रपरिवार आहे, स्थानिक मित्रपरिवाराने आम्हाला फोन करून सांगितलं. त्याच्यामध्ये किरण असेल, बाबू असेल, सागर असेल, नितेश असेल, यांनी फोन करून सांगितलं की आमच्याच परिसरातला एक किरण जाधव, आपण पाहतोय किरणला, त्याची अवस्था पाहतोय, हा मार्केट कमिटीमध्ये भाजी भाजा भाजी भरायचं काम करायचा. तर हा एक गरीब तरुण बऱ्याच दिवसापासून एका आजाराला त्या ठिकाणी गंभीर आजारामुळं त्या ठिकाणी उपचाराविना त्या ठिकाणी घरी तो एक ट्रीटमेंट घेत होता आणि नंतर त्याच्या छातीत पॉइझन झालं, पाणी झालं, पू झालं आणि मावशींनी त्याच्यासाठी इतकी धडपड केली. त्यांना एक स्थानिक हॉस्पिटल आहे, खैरा हॉस्पिटल, तिथं ॲडमिट केलं. तिथं किरणने उपचार घेतले. पंधरा दिवस उपचार केल्यानंतर तिथं हॉस्पिटलचं बिल असू द्या किंवा मेडिकलचं बिल असू द्या, ते बिल भरण्यासाठी खरं तर मावशीकडं अजिबात त्यांची परिस्थिती नाही. आज एक दोन एक लाख रुपये भरायचे म्हणलं तरी मावशींनी कशी बशी धडपड केली. शेवटी आई आहे, आई आईने मुलासाठी केलेली जी धडपड, खरं तर यांचे पती काही दिवसापूर्वी वा कोरोनाच्या काळाच्या अगोदर त्यावेळेस वारले होते. त्यांना घरी कुठला आधार नाही, आधार फक्त मुलाचाच आहे. आणि एकुलता एक मुलगा जर आपला गंभीर आजारात जर खेळून असेल, हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असेल, तर त्याला वाचवण्यासाठी एक आई धडपड करत होती. सुनीता मावशी आमच्या धुण्या भांड्याचं काम करतात, परंतु मुलाला वाचवण्यासाठी त्यांनी अनेकांकडून उसनवारीने पैसे दिले, पैसे घेतले, काहींनी टक्केवारीने पैसे दिले. म्हणजे हे पण खरं तर शोकांतिक आहे. मावशींनी काही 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 ठिकाणून लोकांनी त्याचा पण सहानुभूतीपूर्वक विचार नाही केला, काहींनी व्याजाने पण पैसे दिले. मग ही सगळी गोष्ट आमच्या मित्रांनी कानावर सांगितली की ह्या मावशींनी फार व्याजाने पैसे घेऊन, उसनवारीने पैसे घेऊन या मुलाचा खरं तर जीव वाचवला, मुलाच्या ट्रीटमेंटसाठी पैसे दिलेत. मग आम्ही एक मदतीचं आव्हान असं केलं की या मावशीला खरं तर मदतीची गरज आहे. आज मावशीचं काम गेलंय, कारण मुलाला आज दिवसभर तिला त्याला काळजी करायला लागते, त्याला भाकरी खायला घालायला लागते आणि मग मावशीचं आज काम गेले, मग या बिचाऱ्या बाईला काहीतरी मदत केली पाहिजे म्हणून आम्ही मदतीचं आव्हान केलं. तर अनेक मित्रपरिवार असे किंवा दानशूर व्यक्तिमत्व असे, परत मार्केट कमिटीमधील काही मित्र परिवार आहे, यांनी सगळ्यांनी मिळून आज आम्ही त्यांना पंचावन्न हजार रुपये मदत मावशींच्या आम्ही हातात देतोय. त्या दिवशी पण आम्ही काही मदत केली, किराणा साहित्याची पण मावशींना मदत केली आणि आजही एक एकूण पंचावन्न हजार रुपये मावशींना या ठिकाणी सगळे स्थानिक मित्र परिवार सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी जी मदत केली, आमच्या नितेश जाधवचा आम्ही त्या ठिकाणी ऑनलाईनचा नंबर दिला होता, गुगल पे फोन पे नंबर, काहींनी प्रत्यक्ष येऊन मदत केली. असे ह्या आमच्या सुनीता मावशींना एकदम गरीब वस्तीत राहणाऱ्या आमच्या अशी महिला जी धडपड करते, आज वय वर्ष खरं तर मावशी आज वयाने पण जास्त आहेत, परंतु आज ह्या वयात त्यांना आधार कुठला नाहीये, आधार फक्त मुलाचा आहे. आणि तो बिचारा मार्केट कमिटीमध्ये तिथं भाजी भरायचं काम करत असताना अचानक तो ह्या आजाराला खेळून बसला आणि गंभीर आजार होऊन त्यांनी आजपर्यंत मावशीने जी किल्ले जी जी धडपड खरं तर एका मुलासाठी केली धडपड, खरोखर आम्हाला नारायणगाव सारख्या ठिकाणी या सगळ्या मित्रांनी सांगितल्यानंतर आज आम्ही या मावशींच्या मागं खंबीरपणाने उभं राहिलोय. माझी अजून पण काही दानशूर व्यक्तींना हीच विनंती असेल की अशा गरिबाच्या मागं आपण धावून गेलो पाहिजे.
तुम्ही स्वतः किती मदत करता?
आम्ही स्वतः वाणी साहेब त्यांना चार महिन्याचा किराणा साहित्य त्या दिवशी भरून दिला, काही आर्थिक स्वरूपात पण मदत केली, जी आहे ती एकत्र पद्धतीने आम्ही सगळ्यांनी मिळून आज पंचावन्न हजार रुपयाची मदत करतो.
आमदार शरददादांच्या माध्यमातून काही मदत होईल?
आम्ही त्या दिवशी पण मी ताईंना तेच सांगितलं की आमदार साहेब नेमके मुंबईला असल्यामुळं आज ते उद्या तालुक्यात आल्यानंतर मी यांची नक्कीच ही सगळी परिस्थिती आमदार साहेबांसमोर पण सांगणार सांगणार आहे. आणि जर त्यावेळेस खरं तर साहेब ज्यावेळेस हा किरण ऍडमिट होता त्यावेळेस खरं तर सर्वसामान्य नेमकं सांगायचं कोणाला, त्यांना त्यावेळेस नेमकं सुचलं नसेल, नाही तर मुख्यमंत्री सहायता निधी म्हणा किंवा काहीतरी व्हायना, काही ना काही मदत शासकीय शासकीय मदत पण त्यांना मिळाली असती, परंतु त्यांनी नेमकं सांगायचं कोणाला. गरीबाचं बऱ्याच वेळा असं होतं की आता मुलगा ऍडमिट आहे किंवा घरातलं कोणतरी आजारी आहे, मग नेमकं सांगायचं कोणाला. एखादा फोन आपण एखादा कार्यकर्ता असलो तर फोन तरी करतो, डॉक्टरचं बिल कमी करा, यांचं तसं पण झालं नाही. आणि मावशीने खरोखर एकदम धडपड करून त्या किरणचे पैसे भरले.
सुनीता, मी सुनीता बोलते, सुनीता रमेश जाधव. माझा मुलगा आजारी होता. सगळ्या पोरांनी मला मुलासारखं सगळे उभा राहिले आणि सूरज सूरज पोर ते पण मुलगाच आहे माझा, आणि सागर आणि बाबू आणि किरण, विकास आणि नितेश आणि अं, परवीन सगळे धावत आले माझ्यासाठी. त्यांनी मला सगळ्यांनी मदत केलं आणि सुरेश यांनी पण मदत केलं मला, पोरासारखं मला उभं राहिले माझ्या मागं.
नमस्कार, माझं नाव सागर रमेश पवार, राहणार वारवाडी, इंदिरानगर. तर माझ्या घराच्या मागं राहणार किरण जाधव हा अत्यंत खूप आजारी होता. आजारी असल्यामुळं माझी पण जरा थोडी प्रॉब्लेम होता खैरे हॉस्पिटलमध्ये. मग यांनी काय मला सांगितलं होतं, मी खैरे हॉस्पिटलमध्ये गेलो. गेल्यानंतर तिथं मला मावशी भेटली. मावशी भेट भेटल्यानंतर मला म्हटलं, मावशी का आपला किरण आजारी आहे. मग मी त्याची परिस्थिती पाहिली. परिस्थिती पाहिल्यानंतर मी त्यांना म्हटलं का तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी डॉक्टरांसोबत बोलतो. मग मी त्या डॉक्टरांसोबत बोललो, म्हटलं तुम्ही लक्ष द्या. त्याच्यानंतर मग मी लगेच सूरज भाऊंच्या गाणावर टाकलं आणि किरणला पण सांगितलं का आपण सूरज भाऊंना सांगू.
सूरज भाऊ असा असा प्रॉब्लेम आहे. सूरज भाऊच्या कानावर आम्ही दोन तीन वेळा टाकलं. मग आम्ही जेवढे पण मित्रमंडळ आहे, किरण, विकास, नितेश, बाबू, आम्ही सगळ्यांनी विचार घेतला. विचार घेतल्यानंतर सूरज भाऊच्या पण कानावर टाकलं. सूरज भाऊ म्हटले काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही सांगा. पण सूरज भाऊ इथं नसल्यामुळे ते मुंबईला होते, त्याच्यामुळे सूरज भाऊला येता नाही आलं. हे आम्ही तेवढेच आम्हाला एवढे दोन त्याच्यानंतर आहे ना भाऊ भाऊने ज्यावेळेस सांग- म्हणजे ज्यावेळेस कळालं त्याच्या दोन दोन दिवसांनी भाऊ स्वतः समक्ष त्यांच्या घरी आले. आम्हाला सर्वांना फोन करून बोलावलं का त्यांचं घर कुठे आहे काय. आम्ही तिथं आलो, भाऊंना दाखवलं, त्यांची परिस्थिती पण भाऊंनी पाहिली. मग त्याच काळामध्ये म्हणजे त्याच याच्यामध्ये त- तत्पर काळामध्ये भाऊंनी लगेच म- म्हणजे खंबीरपणाने एक अ, पाठिंबा देऊन लगेच त्यांनी त्यांच्या याच्यामध्ये ना माध्यमातून पूर्ण त्यांनी फोटो घेतला. मग त्या माध्यमातून पूर्ण त्यांनी जसं स्कॅनर मागितला बुवा, अ, सगळ्या युवा पिढींना म्हणजे सगळ्यांना सांगून दाखवलं का आपल्याला एक हातमदतीचा करायचा आहे. प्रत्येकाला फोन करून सांगितलं, मोठ्या मोठमोठ्या नेत्या मंडळींना सांगितलं. भाऊंमुळं म्हणजे प्रत्येकाला एक अ, आधार झाला. आणि आमच्या या वस्तीला आहे ना कोणचा आधार नव्हता. ज्यावेळेस आम्ही भाऊंना एक अ, भावासारखं हे केलं त्यावेळेस भाऊंनी आमच्या म्हणजे भावासारखंच आम्हाला पण पाठिंबा दिला आणि त्या मावशीचा मागं उभं राहिले. हीच आमची कळकळीची विनंती होती की भाऊ आमच्या मागं राहिले, त्याच्यामुळं आम्हाला आहे ना कोण म्हणजे आम्हाला एक पाठिंबा भेटला भावासारखा. ज्यावेळेस सूरज भाऊ आहेत आम्हाला कोणत्याही प्रकारे कुठं काय टेन्शन नाही राहणार. पुढे
काळजी घ्या.
हो.
हं?
काळजी काळजी करू नका, आम्ही आहे सगळे सोबत. हा
हं. बाय.
हा. हा. काळजी घ्या. हं?